ठाणे जिल्ह्यामधूनच मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या राजकीय करिअरला सुरुवात झाली. ठाणे जिल्ह्यामधूनच सर्व राजकीय अस्तित्व त्यांचं पणाला लागलेलं आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासाठी हा जिल्हा महत्त्वाचा असल्यामुळे भाजपने या ठिकाणी लोकसभेची जागा त्यांना सोडलेली आहे. सगळीकडून दबाव असतानासुद्धा भाजपला ती जागा सोडावी लागली, कारण की मुख्यमंत्री Eknath Shinde यांना जर बालेकिल्ल्यामध्येच जर सीट दिली नाही तर याचे परिणाम संपूर्ण राज्यामध्ये होतील. आणि आता मात्र Eknath Shinde यांनाच आता होम पिचवर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. बालेकिल्ला ठाणे जिल्ह्यामधीलच अतिशय जवळचा आणि विश्वासू नेता एकटा नव्हे तर जवळपास 11 नगरसेवकांना घेऊन जात आहे, तेही मातोश्रीच्या अंगणामध्ये. बातमी काय आहे जाणून घेऊया मित्रांनो. होम पिचवर मुख्यमंत्री Eknath Shinde यांना उद्धव ठाकरेंनी दिलाय मोठा धक्का. तो म्हणजेच मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या अगदी जवळचा असणारा आणि विश्वासू नेता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. श्रीकांत शिंदे यांना भेटायचं असेल तर अगोदर हा जवळचा नेता खूप महत्त्वाचा समजला जायचा. मात्र त्याच नेत्याने आता मात्र सोड चिठ्ठी दिलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवलीमधून shindegat निवडणूक लढवायला उत्सुक आहे, मात्र ही जागा भाजपला मिळणार असल्यामुळे Eknath Shinde यांच्या एका जवळच्या नेत्याने ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यामुळे राज्यातील जी yuvasena आहे त्या युवा सेनेचे राज्य सचिव आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष दिपेश म्हात्रे यांनी उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सेनेला जय महाराष्ट्र केलेला आहे. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत जवळपास 11 माजी नगरसेवक यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. दिपेश म्हात्रे खासदार श्रीकांत शिंदे यांचे अगदी विश्वासू म्हटले जायचे, मात्र डोंबिवली विधानसभा या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी ते अतिशय उत्सुक होते. मात्र काही केलं तर ही जागा भाजप यांना सोडणार नाही. तर दुसरीकडे बऱ्याच दिवसापासून yuvasena आदित्य ठाकरे यांच्या संपर्कामध्ये दिपेश म्हात्रे हे होतेच, त्यामुळे काही अंशी आता गेलेले नेते परत यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा बालेकिल्ल्यामध्येच उद्धव ठाकरेंनी हा दिलेला झटका एकनाथ शिंदेसाठी निवडणुकीच्या तोंडावरती अतिशय धक्कादायक समजला जातोय. येणाऱ्या काळात अनेक नेते पुन्हा एकदा सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे आणि दिपेश म्हात्रे यांनी प्रवेश केला असल्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा युवा सेनेला बळकटी मिळणार असल्याचं चित्र आता स्पष्ट आहे. आपल्याला काय वाटतं, त्यांच्या येण्याने ताकद वाढली का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.